यांचं सौजन्य या स्पर्धेसाठी आहे आणि त्यांचा चषक पाहतोय आपण स्वीकारलाय. तर टॉस हरल्यानंतर प्रथम फलंदाजी करताना पाहायला मिळते गुहागर तालुक्यातील नामवंत खेळाडू, तर त्याचप्रमाणे अष्टपैलू खेळाडू गुहागर तालुक्यातील आहेत. शैलेश कोलकाड पहिला चेंडू, गती परिवर्तन, change of pace, leg cutter चेंडू पाहायला मिळते आपल्याला या ठिकाणी. बॅट चेंडूची सांगताय तो मात्र या ठिकाणी एकाच संघातून खेळताना आपल्याला खेळाडू पाहायला मिळाले. या चेंडूवरती फटका सजला, झेल होणार का? या ठिकाणी मोठा मासा गळाला लागतोय. Siddhesh Chavan back to pavilion. या ठिकाणी मात्र दोन्ही उजवे फलंदाज असणार आहेत. उजवा खेळ कोणाचा होणार हा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आपल्याला या पहिल्या पाड्यामध्ये पाहायला मिळेल. परंतु ज्या प्रकारे शैलेश यांचे आपण बॉलिंग पाहिले, कटर पद्धतीचे चेंडू आहेत, टर्न चेंडू आहेत, अगेन तो टर्न खेळण्याचा प्रयत्न झाला या ठिकाणी आणि विकेट गमावून बसले तर मिड विकेट क्षेत्रात. आणि आता मात्र एक पहिला सेमी फायनलचा सामना या स्पर्धेत नवलाई हेदवतड या दोन संघांमध्ये तर मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये विकेट घेतला गेला. पंकज पुढे सरसावत आहेत, आक्रमक पवित्रा आल्या आल्या स्वीकारण्याचा त्यांचा प्रयत्न. ज्या बाजूला नवलाई हेदवतड तर दुसऱ्या बाजूला गुरुकृपा पालशेत. हलक्या हाताने सेन्सिबल क्रिकेट पॉईंटच्या दिशेने ढकलून दिलं या चेंडूला शॉर्ट मध्ये एक धाव पूर्ण एक पाहिले ते शैलेश गोलकाड खेळण्यासाठी बॉलिंगसाठी सज्ज होत आहे. या ठिकाणी फटका चढला. मी सांगितलं शैलेश यांच्या बॉलिंग मध्ये टर्न आहे, अगेन टर्न खेळण्याचा प्रयत्न केला तुम्ही, तुमची फलंदाजी फसते आहे आणि जाळं रचलं गेलं तर या दोन विस्फोटक फलंदाज. कॅश प्राईज आहे पहिल्या षटकापासून ऑल ऑफ आहेत, बक्षिसांची खैरात या ठिकाणी पाहायला मिळेल. हो, व्हेरिएशन आहे, गती परिवर्तन आहे, चेंज ऑफ पेस आहे, रीड करणं गरजेचं आहे. या ठिकाणी षटक महत्वपूर्ण ठरतं आणि मला वाटतं या स्पर्धेमध्ये आतापर्यंत चांगलं षटक म्हणावं लागेल जे सेमी फायनलच्या मॅच मध्ये. हो, चांगला चेंडू आहे, गॅप भेटला गेला गेला या ठिकाणी. पॉइंट आणि कव्हर यांच्यामध्ये चेंडू पाहायला मिळते, तर फेक केली जाते, एकच धाव मिळेल आणि हा बदल कितपत योग्य ठरेल पाहूया. इथे मात्र एक चांगला चेंडू टाकला गेलाय त्यांच्याकडे आणि कॉन्फिडन्स क्रिकेटमध्ये खूप गरजेचा आहे. देवावरती श्रद्धा, स्वतःवरती विश्वास आणि कर्म चांगला असेल मित्रांनो, तुम्हाला काही कमी पडणार नाही या ठिकाणी. निराश न होता, हताश न होता तुम्हाला येणाऱ्या संकटांचा सामना करायचा आहे, संघर्ष करावा लागणार आहे. फटका सजला, फटका सजला आहे, गरज नव्हती या प्रकारच्या चेंडूची, फटक्याची. आणि इथे मात्र पुन्हा एकदा चूक होते, वारंवार चुका या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या म्हणजे आपल्याला पाच एक संघाकडून सुधाराव्या लागणार आहेत. त्यांनी फरलाय पाच एक संघाला पाहूया या ठिकाणी.
विकेटच्या मागे चांगलं काम पाहायला मिळते. शैलेश गोलकान स्वतः अतिशय ताकदवान खेळाडू, स्ट्रॅटेजी प्रत्येक चेंडू मागे वापरली जाणार. फिरून खेळण्याचा प्रयत्न, क्रॉस बॅटचा वापर, परंतु कोणतीही धाव मिळणार नाही. सागर यांना सुद्धा जखडून ठेवलं गेलं या हेदवतड संघाकडून, परंतु येणाऱ्या षटकांमध्ये पाचशे संघ करणार का? पुढे सरसावण्यात, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न आहे. हे पट्टीवरती थोडेसे इथे फंबल होतात. पंकज चेंडू मागे नजरा लागल्यात पाचशे संघाच्या फलंदाजाच्या डकआउट मधून. पुन्हा एकदा पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी चुका शैलेश यांच्यावरती आहे. आतापर्यंत चांगले चेंडू पाहायला मिळतात. पुढे सरसावले, फटका खेळला, परंतु त्या क्षेत्रामध्ये एकच धाव मिळेल. या ठिकाणी एक धाव मिळते तुम्हाला. पाहूया पुढचा चेंडू शैलेश यांचा. तिसऱ्या षटक प्रगतीपथावरती पाहतोय. चेंडू घेऊन आले, फटका लागतो आहे आणि षटकार सहा धावा. आता मात्र या ठिकाणी चर्चा झाली होती, विचार चांगला पाहायला मिळाला. थोडासा गती परिवर्तन, चेंडू थांबले स्वतः पंकज आणि चांगल्या प्रतीने खेळला या चेंडूला. दणदणीत कणकणीत सरपंच चषकात चाळीस पंचेचाळीस धावांचे उद्दिष्ट ठेवणं गरजेचं आहे. हो, हो, पुढे सरसावले. Extra changes, dangerous your game या ठिकाणी पाहायला मिळतं. वारंवार तुम्ही जर बदल केलात क्रिकेटमध्ये, त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागणार. आणि सलगच्या दोन चेंडूवरती दोन षटकार पाहायला मिळतात. पहिल्या षटकामध्ये चमकदार कामगिरी झाली आहे, परंतु या ठिकाणी या दोन चेंडूवरती स्वतःला फलंदाजांनी ओळखलंय, थांबून घेतात आणि सीमारेषा या ठिकाणी षटकार पाहायला मिळतात. कालमंत्र दिला जातोय. प्रत्येक चेंडू मागे रणतंत्र वापरलं जाणार आहे आणि हा क्रिकेटचा रणसंग्राम आहे. या ठिकाणी तुम्हाला झोकूनच जावं लागणार. संघ थेट फायनल मध्ये प्रवेश करणार. कोणता संघ पाहायला मिळेल? या ठिकाणी जाणलं होतं फलंदाज थोडेसे पुढे सरसावत आहेत. आउटसाइड लेग स्टंप चेंडूला टाकला. विचार सुद्धा चांगला, चेंडूला सरळ सोडून दिलाय पंकज यांनी. तर स्वतःला सावरायचं, संघाला सावरावं लागेल. तो हलक्या हाताने या चेंडूला खेळत एक धाव पूर्ण केली जाणार आहे. चांगली स्ट्रॅटेजी वापरले या ठिकाणी. षटक संपतंय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते एकोणीस. आणि यानंतर आपण
साठी पाण्यालाही उंचावून पडावं लागतं. पंकज तयार. पाहूया, सुंदर प्रहार, चेंडू हवे, चेंडू खाली, फिल्डर बघून पाहूया काय होतं ते. आणि मात्र झेल होत आहे आणि तिथे मात्र सहजरित्या दोन धावा पूर्ण होतात का पाहायचा आणि तिसरी ही धाव घेतात का? मात्र दोन धावा, दोन धावांच्या संघाची धावसंख्या पुढे सरकताना पाहायला लागेल. ट्वेंटी वन पर्यंत बदल मात्र मानले जाते. पंधरा ते वीस पावलांचा रडात घेऊन पंकज तयार आहे सामना करण्यासाठी. मात्र सुंदर प्रहार आहे, चेंडू चालले, पाहूया, चेंडू येतो सीमारेषा पार, कणकणीत गेले षटकार. या षटकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती मात्र ट्वेंटी सेव्हन पर्यंत मदल. अं, ठाकूर यांच्याकडून बक्षीस आले प्रत्येक षटकारासाठी शंभर रुपये आहे. आता मात्र फटका पोचलाय, फटका बसलाय, मात्र चेंडू वन बाउंड झालाय. सीमारेषा पार, खणखणीत दणदणीत चौकार. चौकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या पुढे सरकताना मात्र आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजी मार्क डाऊन विकेट मारा करतोय पंकज यार. मात्र पुन्हा पाहिल्याच्या दिशेला चेंडूचा प्रवास, धावपत्र मिळेल एकच. एका धावेने संघाची धावसंख्या thirty two, loss of three wicket. Sagar मात्र येतोय, पाहूया सागर तिकडे मात्र क्षमता आहे. मात्र फुलतो चेंडू, तेवढा चेंडू, फटका बसला, चेंडू होत आहे आणि चेंडूला मिळतो हवेत हवेत विराम. मिळतोय चौथा हादरा, चौथा धक्का. बॅक टू the pavilion बत्तीस या धावसंख्येवरती. पाहूया कशा प्रकारे सामना करणार आहे. त्याच्या डाऊन विकेट मारा. मात्र चेंडू चाललाय डाव्या यष्टीच्या बाहेरून सर होते. अवांतर धाव मिळते. अवांतर प्लस वन, दोन धावा मिळतात. दोन धाव्याने संघाची धाव संख्या मात्र जाऊन पोहोचते ती मात्र थर्टी फोर. विकेट मारा करतो भरत तयार. मात्र कमबॅक होते. अशा रीतीने षटक मात्र संपतोय. चार षटकाच्या समाप्तीनंतर चौतीस पर्यंत मजल मात्र दरम्यान गौरव येतोय अंतिम षटक घेऊन. पंकज तयार सामना करण्यासाठी. हाफ पीट मारा आहे. पाहूया पंच आपल्याकडे म्हणतात का. आणि एकाच धावेवरती समाधान आहे. जाहीर क्षेत्राच्या क्षेत्र आपला डाव चांगल्या पद्धतीने सुधारलेला पाहायला मिळतोय. फुलटॉस दशेचा चेंडू तेवढाचा पंकज हवेत चेंडू आहे आणि मात्र हवेत हवेत विराम. पंकजाची खेळी संपुष्टात. सुद्धा मिळतोय गौरव पुन्हा एकदा. सुंदर प्रहार अलाउंड करतो फटका सुद्धा तेवढ्याच्या कपाल लाखाच्या गोष्टी आणि चूरमुराच्या पेटी चौकार. खणखणीत दणदणीत चौकाराच्या सहाय्याने संघाची धावसंख्या thirty nine, loss of five wicket. एकोणचाळीस पर्यंत मजल मात्र सामना करणार आहे तो मात्र प्रत्येक पुन्हा कार्पेटच्या सहाय्याने मेडिकलच्या ठिकाणी चेंडू येतोय.
विकेट मारला काय बरं काय जवळ.
दोन धावचा मिळते, दुसरी धाव सुद्धा पूर्ण केली जाते आणि मात्र दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातात. सन्माननीय गुरुनाथ आढाव आपण त्यावेळी शकले जाते. सुंदर बरोबर मारले जाते. दोन चेंडू शेष आहेत, दोन चेंडू शेष.
हो ना. पुढे आता.
पुन्हा
ते असेल तर पुढे तर बॉल तुझा लाईन कुठे होणार आहे तो बघायचा.
मगाशी म्हटलं की या प्रतीकाला तुम्ही मान्यता ठेवली. या यंदाच्या मोसमामध्ये पाचशे संघाने प्रतीकला सलामीसाठी आणलं होतं.
तो ह्याच्यावर यायचं तो हाईट तर याला आला ना वन बाउन्स तर.
काही ठिकाणी चांगली कामगिरी झाली.
मात्र धोक्याचे ठरलेत या ठिकाणी खेळपट्टीचा विचार करता.
गौरव पुन्हा एकदा अक्षरशः खोदून काढण्याचा प्रकार इथे पाहायला भेटला. मात्र सुंदर शतक गोलंदाजी वरती गौरव मात्र सुंदर कमबॅक करतोय. आता मात्र शेवटचा चेंडू, संघाची धावसंख्या फोर्टी थ्री. सामना करण्यासाठी पाहूया शेवटच्या चेंडूचा गौरव तयार. मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू येतोय आणि एका धावेवरती समाधान. एका धावेने संघाची धावसंख्या फोर्टी फोर. जिंकण्यासाठी पंचेचाळीस धावांचं आव्हान.
बाजूला प्रणव दाटेकर. दुसऱ्या इनिंगला सुरुवात होते. दुसऱ्या दोन्ही संघाला शुभेच्छा. तर टॉस केला जाणार आहे या ठिकाणी मास्टर अविनाश नरवड आणि बोऱ्या या दोन संघांमध्ये. दत्तकृपा बोऱ्या. पहिला चेंडू सिद्धेश यांचा खेळण्यासाठी प्रणव सज्ज होता. पहिल्या चेंडूला लटकट केला आहे आणि या चेंडूला मात्र पॉईंटच्या डोक्यावरून खेळला होता एका धावेसाठी. तर विकेटच्या मागे पाहायला मिळतील आपल्याला प्रतीक कणुरकर, त्याच्या बाजूला औदुंबर कणगुडकर. तर मिडविकेट आणि लेग पट्ट्यामध्ये स्क्वेअर लेगला सागर, त्यानंतर मजेश वायंगणकर आणि अभिजित आहेत. या ठिकाणी पुन्हा फटका दर्जेदार आहे का पाहूया. सीमारेषा भेटले, षटकार, सहा धावा. जल्लोष पाहायला मिळते आपल्याला नवलाई ओवर के अंदर. ये रन किस तरह से पूरे होंगे, ये देखने वाली बात रहेगी. लेकिन यहाँ पे फिर एक बार बल्ले को खोल लिया है और राज किरण बोरे से गलती होती हुई, राज किरण के हाथों से गेंद निकल चुकी है. ये अच्छी बात नहीं रहेगी. मौका था आपके पास, अपॉर्चुनिटी थी और तब्दील करना जरूरी था. या ठिकाणी दोन धावा, संघाची धावसंख्या नऊ. एका चेंडूवरती षटकार आला होता आणि त्यानंतर मात्र घ्या झेल घेण्याची संधी होती. पुन्हा एकदा पुलचा फटका पाहायला मिळतो या ठिकाणी. पंकज येतात चेंडूवरती, एकदा पुन्हा होते, दुसऱ्या धाव्याची मागणी. Good running between the wicket आपण पाहतो या ठिकाणी. ताकदीचा खेळ पाहायला मिळणार आहे. रूपांतर करणे गरजेचं होतं. झेल सुटलाय कोणाच्या हातून? राजकिरण बोले यांच्याकडून सहसा चुका होत नाहीत, परंतु इथे झाले. या चेंडूला चांगल्या प्रकारे खेळलाय पंकज येत आहे. चेंडूवरती स्ट्रेट मध्ये फील्ड केला जाणार आहे. डाऊन the ground खेळला होता गौरव यांनी. या चेंडूला एकदा पूर्ण होते तर संघाची धावसंख्या आपण पाहतो बारा. फलंदाजांचा पारा चढलेला आहे या ठिकाणी. हवेचे सुद्धा साठ ते बलवान संघांमध्ये चांगला खेळ होतो तेव्हा चांगल्या उंचीच्या मॅच, क्रीडाप्रेमी रसिकांचं मनोरंजन होतं, तेच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. Inside out, what a shot, shot of the tournament आणि षटकार पाहायला मिळतोय. सिद्धेश चव्हाण यांच्यावरती हल्ला चाललाय. पाचशेच्या स्ट्राईक बॉलरवरती हल्ला चाललाय. हा चांगला संदेश असेल.
करतोय चेतन गुरु तुमच्या हस्ते नाणेफेकीचं करतोय.
पंचांच्या डाव्या बाजूने राईट ओव्हर विकेट मारा केला जाणार आहे. कोरवा टप्प्याचा चेंडू आहे, परंतु या चेंडूला चांगल्या प्रकारे खेळलाय सिद्धेश चव्हाण. चेंडूवरती येत आहेत, कव्हर मध्ये फीड केला गेला चेंडूला, तर पुन्हा एकदा चेंडू जाणार आहे अनिकेत यांच्या हातामध्ये. तो पाहिला, किसका खेल खराब होगा, किसका तालमेल अच्छा होगा, जिसका तालमेल अच्छा होगा वो मॅच जीतेगा. या ठिकाणी चेंडू जाते, पाहूया काय होत आहे. एक धाव तर मिळणार का? पंचांचा निर्णय अपेक्षित असणार आहे. त्याचप्रमाणे या चषकाचा टायटल आहे सरपंच चषक दोन हजार पंचवीस. ते सन्माननीय आदरणीय या वेळणेश्वर गावचे सरपंच. सेमीफायनलचा सामना दत्तकृपा बोऱ्या अगेच पाहायला मिळेल आपल्याला. मास्टर अविनाश तलवान, वेगवान चेंडू आहे, वेगवान चेंडू आहे. याच प्रकारच्या चेंडूंची आवश्यकता असणाऱ्या पाचशे सराव बोललं जाणार. त्याच्यासाठी हा रणसंग्राम या लढती पाहायला मिळत आहेत. त्याच्यातील पहिला सेमीफायनलचा सामना आहे तो म्हणजे गुरुकृपा पालशेत अगेन्स्ट नवलाई हेदवतड. या दोन संघांमध्ये टॉस जिंकला नवलाई हेदवतड संघाने आहेत. त्यांना आमचा नमस्कार असेल आणि त्यांच्यामुळे या कोकणच्या संस्कृतीला उजाळा मिळतोय. ही संस्कृती जपली जाणार, आम्ही लाख लाख शुभेच्छा देतोय. ज्यांच्याकडून कोकणच्या संस्कृती जपण्याचा हा पवित्र, त्यांच्याकडून पवित्र सुद्धा फलंदाजी करतात. एक आगळं वेगळं आपल्याला इथे पाहायला मिळतंय. आज या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे आमच्या वाढदेवचे संकासूर असतील, मला वाटतं या ग्रामदेवतेचे नमन कलेचे व्यक्ती या ठिकाणी दाखल होत आहेत आणि खेळाचा आनंद तेही लुटतात या ठिकाणी. निसर्गरम्य परिसरामध्ये जेवढा निसर्गरम्य परिसर आहे तेवढे आपल्या संस्कृती सुद्धा आहेत, अनेक कला आहेत. त्यातून एक नमन कला. देवी धडकन एवढी वाढते की ते कुठे ना देवीचे खेळ आहेत आणि तो आपला अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो आज आपण इथपर्यंत जपतोय हे सुद्धा तेवढंच आहे. देवीच्या खेळातील हे सर्व या ठिकाणी येतात, त्या प्रत्येकाचा मोहरा आवरत नाही आणि तो आशिषांना आवरता येत नाहीये. आणि ते सुद्धा आमच्या वंडर बॉय चायना यांना सुद्धा मोहरा आवरत नाही. मॅच ऑन करा, पंचांना विनंती आहे, पंच त्याला सूचना द्या सर्वांना. बंड्या मोरे, हा, तर मी मगाशी सांगितले की संकासूर पळवणे हा सुद्धा त्यातील एक भाग आहे आणि ते या आमच्या संकासुरांच्या चरणी वंदन करतात, नतमस्तक होत आहेत. खरं तर ते कॅप पाहूया. तर दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू अनिकेत सज्ज होते. राईट अमाऊंट विकेट मारा पुन्हा यांच्यासाठी क्लिक करण्याचा प्रयत्न होता, हेलिकॉप्टर सजवायचा होता, परंतु दोन खेळाडू दोन खेळाडू एकमेकावरती आदळत आहेत, जखम झाले का पहा मैदानामध्ये. मैत्रीपूर्ण क्रिकेटचं आयोजन. अनिकेत यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण या प्रकारे चांगली बॉलिंग केली अठरा आणि त्यानंतर एक तीनच धावा दिल्यात, तीनच धावा दिल्यात, चांगली कामगिरी होती आहे. तर त्यांच्यावरती नजरा लागल्या होत्या. पहिल्या षटकामध्ये धावा अधिकच्या आल्या होत्या, मॅन्डेटरी पॉवर प्ले षटक होता आणि त्या षटकाचा पुरेपूर समाचार घेतला गेला फलंदाजांकडून. तर या ठिकाणी पुन्हा एकदा बॉलिंगच्या मार्फत बदल होताना पाहिला, हे आपण पाहूया या ठिकाणी.
थोडेसे फंबल होतात बॉलिंग मार्कवरती स्वतःच्या. स्कोरर आहेत, गुड स्कोरर आहेत, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत या अंतिम सत्रामध्ये. पहिला चेंडू दर्जेदार आहे आणि या दर्जेदार चेंडूला तेवढंच उत्तर आहे. फटका तर चांगला सर्व आहे. धावा किती मिळतील? दोन. या ठिकाणी दोन धावा मिळत आहेत. हे षटक निर्णायक ठरणार आहे. दुसऱ्या षटकामध्ये चमकदार कामगिरी झाली आहे आणि त्याच प्रकारचे लय तुम्हाला आणि वेळणेश्वर गावामध्ये आहेत ग्रामदेवतेचे खेळे. इथे मात्र पुढे गेला चेंडूला क्षेत्ररक्षण चांगलं होत आहे, परंतु चेंडू मात्र हातातून निषेधलाय. एक धाव मिळते. एक एक धाव खूप महत्वाची असणार आहे या ठिकाणी. आणि संघ फिरतात. पहिला सेमीफायनलचा सामना, एका बाजूला गुरुकृपा पालशेत तर दुसऱ्या बाजूला शैलेश कोलटा कोलकाण यांचा नवलाई हेदवतड. एक धाव ते चांगले पाहायला मिळते आणि निश्चितच डीप वाइंडिश लॉंगॉन म्हणजे असणारे सागर यांच्याकडून चांगलं आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. त्यांचे दानादान होते, परंतु त्याही प्रमाणे इथे फेक पाहायला मिळाली ती सागर यांच्याकडून. हो हो फटका सजला. Proper timing, middle of the bat. हा येतो सरपंच चषकाचा षटकार, सहा धावा. ते खेळण्याची त्यांनी पूर्णपणे निराश केलं आणि त्याचा परिणाम आपल्याला बॉलरवरती पाहायला मिळतो. या ठिकाणी चेंडू चांगला आहे. या ठिकाणी चेंडू टाकलाय, जबरदस्त टाकला गेलाय आणि निश्चित त्याचा चांगल्या प्रकारे करा आलाय करा, परंतु त्यानंतर कमबॅक पाहायला मिळतंय. पंचेचाळीस धावांचं आव्हान आहे. तर धावसंख्या आपण पाहतो एक गड्याच्या मोबदल्यामध्ये धावा चेस करत असताना नवलाई हेदवतड संघाची धावसंख्या होते एक ते. या ठिकाणी राजकिरण चूक करतायत. एक एक धाव खूप रोखणं गरजेचं असणार आहे. तर शेर अनिकेत बॉलिंगच्या मार्गावरती पाहायला मिळत आहेत. पहिला चेंडूवरती फटका खेळायचा होता. हो, काय होणार आहे? थोडी मछली जाल के अंदर फंस चुकी है, विकेट गिरता हुआ. मोक्याच्या क्षणी शैलेश यांच्याकडून चुका होत आहेत. ज्या त्यांच्यानंतर खेळण्यासाठी बॉलिंग बॅटिंगच्या मार्गवरती आहेत संस्कृत. विकेटच्या मागे प्रतीक कणगुटर. इथे मात्र मॅच मध्ये रंग देते वाटलं होता हुआ और कमाल की बल्लेबाजी यहाँ पे, गेंदबाजी यहाँ पे देखने मिले अनिकेत की तरफ से. इस गेंद को मोड़ दिया है, देखना होगा अच्छा का मिलेगा. साधा वेगवान चेंडू होता. संस्कृत आले. थोडासा सामना दोन्ही संघांच्या बाजूने अजूनही पाहायला मिळेल. शॉर्ट आर्म पुल आहे, शॉर्ट आर्म पुल आहे. ज्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय, ज्या क्षेत्रामध्ये चेंडू जातोय, एक धाव मिळते. रुपयाचे पारितोषिक पाहतोय. तर बॉलिंगच्या मार्गात आहेत अनिकेत. चेंडू चांगला आहे, चेंडू चांगला आहे. पंच वळणार का? निश्चितच पंच वळतात. वाईट चेंडू आहे. आता मात्र थोडीशी थांबण्यामध्ये आपण जर पाहायला गेलो तर सामन्यामध्ये निराश केलाय ते गुरुकृपा पालशेत संघाला. सुरुवातीचे तीन फलंदाज, एका बाजूला राजकिरण बोले, त्यानंतर सिद्धेश चव्हाण आणि या फलंदाजांनी पूर्ण निराश केला आणि त्यानंतर दीपेश ठोंबरे असतील इथे. प्रणव यांच्या बॅटमधून फटका सजला आहे आणि मला वाटतं हा विजयी षटकार पाहायला मिळतोय. तर या सरपंच चषकाचा चला नवलाई हेदवतडचे बाकी सर्व खेळाडू आपण मैदानाच्या बाहेर या. पंचांचा डिसिजन येतो षटकार, मॅच विनिंग षटकार पाहिला प्रणव यांच्या बॅटमधून. एक बाजू लावून धरले, आपल्या संघाला विजय मिळवून दिलाय. विजयी संघाचं अभिनंदन असेल तर पाचशे संघ.